डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे महाराष्ट्र केसरी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 4 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी 2025च्या स्पर्धा पार पडल्या. यंदाचा महाराष्ट्र केसरी ठरला पृथ्वीराज मोहोळ आणि त्यानं शिवराज राक्षेवरती मात करीत हा किताब जिंकला. शिवराज राक्षेला आपल्यावरती अन्याय झालेला आहे, कुस्ती आपण हरलेलोच नाही अशा प्रकारची भावना झाली. त्यानं रिप्ले दाखवा असा आग्रह धरला आणि हे करत असतानाच चक्क पंचांना लाथ मारली आणि महाराष्ट्र केसरीला वादाचं गालबोट लागलं. या निमित्तानं महाराष्ट्र केसरीतली अनेक प्रकरणं पुढे आली. फिक्सिंगचाही वास या महाराष्ट्र केसरीला येऊ लागला. याच संदर्भानं लिहिलेली आणि एकूणच सगळ्या गोष्टींवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे महाराष्ट्र केसरी. कुस्तीसारख्या कुस्तीची, कुस्तीसारख्या कुस्तीची मॅटवर घसराघसरी आहे. कुस्तीसारख्या कुस्तीची मॅटवर घसराघसरी आहे. वादाच्या भोवऱ्यामध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी आहे. वादाच्या भोवऱ्यामध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी आहे. पुन्हा महाराष्ट्र केसरी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुस्तीसारख्या कुस्तीची मॅटवर घसराघसरी आहे. कुस्तीसारख्या कुस्तीची मॅटवर घसराघसरी आहे. वादाच्या भोवऱ्यामध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी आहे. वादाच्या भोवऱ्यामध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. Football via cricket, फुटबॉल व्हाया क्रिकेट बादलेली कुस्ती आहे. फुटबॉल व्हाया क्रिकेट बादलेली कुस्ती आहे. फिक्सिंगच्या मिक्सिंगची कुस्तीलाही मस्ती आहे. फिक्सिंगच्या मिक्सिंगची कुस्तीलाही मस्ती आहे. फिक्सिंगच्या मिक्सिंगची कुस्तीलाही मस्ती आहे. पुन्हा एकदा हेच दुसरं कडवं. फुटबॉल व्हाया क्रिकेट बादलेली कुस्ती आहे. बाधा होणं. फुटबॉल व्हाया क्रिकेट बाधलेली कुस्ती आहे. फिक्सिंगच्या मिक्सिंगची कुस्तीलाही मस्ती आहे. फिक्सिंगच्या मिक्सिंगची कुस्तीलाही मस्ती आहे. कुस्तीलाही मस्ती आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. खेळापेक्षा नियम मोठे झाले. खेळापेक्षा नियम मोठे झाले, खिलाडू वृत्तीत घट होते आहे. खेळापेक्षा नियम मोठे झाले, खिलाडू वृत्तीत घट होते आहे. पहिलवान आणि संघटनांकडून कुस्तीत चितपट होते आहे. पहिलवान आणि संघटनांकडून कुस्तीत चितपट होते आहे. कुस्तीत चितपट होते आहे. हे दुर्दैव सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. खेळापेक्षा नियम मोठे झाले. खेळापेक्षा नियम मोठे झाले, खिलाडू वृत्तीत घट होते आहे. अगदी स्वाभाविक. खेळापेक्षा नियम मोठे झाले, खिलाडू वृत्तीत घट होते आहे. पहिलवान आणि संघटनांकडून कुस्तीत चितपट होते आहे. पहिलवान आणि संघटनांकडून कुस्तीत चितपट होते आहे. कुस्तीत चितपट होते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं महाराष्ट्र केसरी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.